नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आहे भाऊचा धक्का, पण भाऊच्या धक्क्यावर आपल्याला भाऊच बघायला मिळणार नाही, पण त्या जागी घरात येणार आहे बिग बॉसच्या घरातील दोन आणि चार मधले सदस्य म्हणजेच अभिजीत बिचुकले आणि राखी सावंत. मित्रांनो, राखी सावंत घरात आल्या आल्या तिने टार्गेट केला आहे निक्की तांबोळीला. निक्की तांबोळीला ती म्हणते, तू सस्ती राखी आहे, माझी कॉपी करू नकोस. ए निक्की तांबोळी, आप तुझे भेजू भेजूगी मैं आंबोली, असं वगैरे तिने ते शब्द वापरले आहेत. त्यानंतर मित्रांनो, अभिजीत बिचुकले घरात आल्या स्वतःची ओळख करून देतोय, मी डॉक्टर अभिजीत बिचुकले. त्यानंतर त्याने टार्गेट केला आहे अंकिताला. सूरजसाठी तो सपोर्टिंग मध्ये आलेला आहे आणि तो म्हणतोय सूरजला तो लाल रंगाचा क्रॉस का मारला, तू तर त्याला भाऊ म्हणतीये, अशी कुठलीच बहीण अशी आपल्या भावाला क्रॉस मारू शकत नाही, पाण्यात बघून बघू शकत नाही, असा तो अभिजीत बिचुकले अंकिताला बोललेला आहे. बहुतेक अंकिता त्यानंतर त्याला काहीतरी बोललेला आहे, कारण की तो एवढा रागीट झालेला दिसतोय, रागात दिसतोय. त्यानंतर तो म्हणतोय मी घरातले काही गोष्टी फोडू शकतो वगैरे वगैरे. आज आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो आजचा एपिसोड कसा आहे आणि आज खूप धमाकेदार एपिसोड हे होणार आहे आणि खूप मजा येणार आहे मित्रांनो. आज बघूया.